राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांना दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेची निवडणूक पूर्णतः बिनविरोध करण्यात यश आले आहे. नगराध्यक्षांसह एकूण तेरा प्रभागातील सर्व सव्वीस जागांवरील उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. भाजपच्या विरोधात वेगवेगळ्या प्रभागातून शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, एम I am आणि समाजवादी पक्षाकडून उमेदवार उभे करण्यात आले होते. परंतु या सर्वांनी माघारीच्या शेवटच्या दिवशी सर्वच उमेदवारांनी माघार घेतल्याने दोंडाईचा नगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदाच बिनविरोध झाली. दरम्यान एकोणीसशे बावन्न साली स्थापन झालेल्या दोंडाईचा वरवाडे नगर परिषद निवडणूक प्रथमच बिनविरोध पार पडली आहे. दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत गेल्या चाळीस वर्षापासून संघर्ष बाजूला सारून डॉक्टर हेमंत देशमुख गटाला भाजपवासी करण्यात मंत्री जयकुमार रावल यांना यश आले. त्यानंतर रणनीती आखून मंत्री रावल यांनी सुरुवातीला नगराध्यक्ष सौ नयन कुंवरताई रावल आणि सात जागा बिनविरोध करण्यात यश मिळवले. परंतु माघारीच्या शेवटच्या दिवशी उर्वरित सर्व एकोणीस जागांवरील भाजपच्या उमेदवारांना बिनविरोध करण्यात यश मिळवले आहे. यावेळी मंत्री जयकुमार रावल म्हणाले, दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेची स्थापना एकोणीसशे बावन्न मध्ये झाली होती. तेव्हापासून दोन हजार पंचवीस पर्यंत अनेक निवडणुका झाल्या, परंतु संपूर्ण शहर कधीही एकमताने निवडणूक बिनविरोध करू शकले नव्हते. ते आता शक्य झाले आहे. हा विजय म्हणजे आमच्या दोंडाईचा शहरातील जनतेचा विजय आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि निवडणूक प्रभारी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनामुळे हे सर्व शक्य झाले असल्याचे मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले. दोंडाईचा शहराने भाजपवासी ऐतिहासिक कामगिरी करून दाखविली असल्याने आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शहराच्या विकासासाठी शंभर कोटींचे विशेष पॅकेज आम्ही मागणार आहोत. भुयारी गटार, अत्याधुनिक नाट्यगृह, स्पोर्ट कॉम्प्लेक्स यांच्यासह शहराला स्मार्ट सिटी करण्यासाठी आवश्यक असलेली विकास कामे दोंडाईचा शहरात करणार आहोत, असेही मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले.
शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे की दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष तर बिनविरोध झालेच होते, पण सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत. एकोणीसशे बावन्नला स्थापन झालेली नगरपालिका यांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे. मी तमाम दोंडाईचेकरांचा आभार व्यक्त करेल की सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे, पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमचं गाव एकत्रित येत असेल तर आमचाही पाठिंबा असं सगळ्यांनी भूमिका घेतली आणि सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे बिनविरोध झाले. हा ऐतिहासिक क्षण आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं सतत मार्गदर्शन असतं. दोंडाईच्या शहराशी देवेंद्र फडणवीस यांचं इमोशनल कनेक्ट आहे.
दोंडाईच्या वाले ते असं म्हटले की दोंडाईच्या वाले जोरदार त्यांना प्रतिसाद देत असतात आणि म्हणून त्या भावनेला विचार करून गावाच्या लोकांनी म्हटलं बा ही आमची भेट ही देवेंद्र फडणवीस साहेबांना द्या की नगरपालिका बिनविरोध झाली आहे. याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे. आमचे रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब, सगळ्या टीमचं त्याच्यामध्ये मदत आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की दोंडाईच्या शहराचा विकास करायचा असेल तर बिनविरोध आम्ही देऊया आणि शंभर कोटीचा पॅकेज हे दोंडाईच्या शहराच्या विकासासाठी मागूया. आम्हाला खात्री आहे की बिनविरोध करणारी एकमेव नगरपालिका डो- पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये इतिहास घडवत असेल तर शंभर काय दोनशे कोटी मान्य देवेंद्र फडणवीस साहेब देतील. या शहराचा जोरदार विकास होईल. आणि ज्या ज्या लोकांनी ज्ञात अज्ञात पक्षाचे, विरोधी पक्षाचे, इकडचे तिकडचे सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी जा म्हणजे ओपनली किंवा सिक्रेटली ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचं मी हृदयापासून आभार व्यक्त करतो आणि जमलं त्यावेळेस पुन्हा परत फेड करेल हेही ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.